राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आलो मी आत- माझ्या आत्याच्या घरी. केडगावमध्येच राहते आमची आत्या. हे बघा, आणि हे पार्थवीचं काम बघा. हे आत्या, हे आत्याचं घर आहे. पिलो जरा इकडे बघा. हे बघा, मला चिटकून बसली, मला बाहेर जाऊन पण द्याय ना ड्रायव्हर नाही. हे बघा, साक्षी पण आहे आणि पल्लवीच्या दोन मुली, मम्मी पण आहे इथंच. हे जा ना तिकडं. हो बघा, हो बघा, मला चिटकून, मी उठून जाईन म्हणून. हे बघा, बघा, अशीच आडवी हिचं असं काम आहे. मित्रांनो, मी आता माझ्या आत्याच्या घरून माझ्या मामाच्या भावाच्या घरी आलोय बघा, जयच्या. इथं आपण पहिलं पण आलो, तुम्हाला दाखवलं. यांचं ते घराचं काम चालू आहे, तर तुम्हाला घर दाखवून देतो. बघा, पीओपीचं काम चालू आहे इथे असं वगैरे. इकडे एक बेडरूम, इकडे एक bedroom, two B H K flat. आणि इकडे परत अजून एक टू बी एच के फ्लॅटच आहे. थोडासा स्पॉट छोटा आहे. हे दोघं, ह्या दोघांचं घर आहे. इकडं माग आत रानात आमच्या आत्याचं घर आहे. इथून दिसतंय नाही दिसत ते बघा, तिकडे आहे बघा. सरळ पॉईंट व्ह्यूला तुम्हाला मी आता थांबा थोडस आहे ते, म्हणजे म्हणजे माझं इथं त्या साईडला मागे दिसत नाही इथून. चला, आता आम्ही जाणार आहे पद्मावती तळ्यात. तुम्हाला आज पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे पद्मावती तळ, केडगाव मधलं मस्त ठिकाण आहे असं निसर्गरम्य. चला, आता चाललोय. जेबी कुठे गेला तू? ने जायचंय ना आपल्याला. हो, इथं चाललंय फोटोशूट. बघा, ह्यांनी घेतलाय कॅमेरा, त्यामुळे आता फोटोशूट चालू आहे मस्त मध्ये. प्रत्येक भावाला सुप्यावरनं. हे बघा मित्रांनो, आपण मेन रोड मधून मार्केटच्या रोडवर निघालोय. तिथून आत शिरलोय बघा, ही कमान आता. हे बघा मित्रांनो, केडगावचं हे मार्केट यार्ड. यामध्ये अं, धान्य आणि कांद्याचं मार्केट आहे पूर्ण मोठं मार्केट. हे मार्केटचं दुसऱ्या गेटने आपण निघलो. पहिल्या गेटने एंट्री केली आणि मागच्या गेटने एक्झिट करून हे बघा, सरळ जो रस्ता येतोय तो केडगावातून येतोय. लेफ्ट हँडला पण रस्ता आहे, तो पण मेन रोडवर आत येतो. आता आपण चाललोय पद्मावती तळ्याकडे. तुम्ही बघितलं आता कृषी उत्पन्न बाजारापासून आपण आत आलोय. सरळ जायचं इथून डायरेक्ट पद्मावती तळ्यापाशी पोहोचतोय आपण. या साईडला चौरंगनाथ चौरंगनाथ महाराजांचं मंदिर आहे या साईडला. मला हे मध्ये टाक्या बांधल्या त्या साईडला बघा, टाक्या आहेत ना. चौरंगनाथ महाराजांचा मठ आहे. इथून आता आपण पोहोचलो तळ्यावरती बघा.
हे बघा मित्रांनो तळ आणि समोर मंदिर. आता आपण ह्या साईडला चाललोय, फोटोशूट करायचं आपल्याला. कॅमेरा आपण बघितला तुम्ही आत्ताच, तेज बारोकर हा माझा मोबाईल त्यांनी घेतलेला आहे. फोटोशूट साठी चाललोय खास आपण. त्यांची एम टी गाडी आपलं तुम्ही इंस्टाग्राम वरती बघितला असेल, फोटो पोस्ट केले होते यांनी, फोटो काढले होते ते मस्त मध्ये. मस्त मध्ये तळ.
बरोबर लायचं, बरोबर आपलं का बरोबर लायचं, बरोबर लायचं.
नमस्कार नमस्कार.
ए का बरोबर लायचं.
मित्रांनो हे बघा पद्मावती तळ आणि मंदिर, त्या परिसरात आपण आलोय. मस्त मध्ये असं ठिकाणी इथं क्रिकेट खेळायचं चाललंय. चला आता आम्ही निघतोय. मित्रांनो आम्ही आता आलो आहे की गावातलं प्लॉटिंग आहे बघा, ग्रीन पार्क, कुबेर पार्क, तिथं आलेलो आहे. तर जरा फोटोशूट आणि रील बनवायचं चाललंय. बघा तिथं काय आम्हाला योग्य जागा वाटली नाही, मग म्हटलं आता इथंच जाऊ, जरा व्यवस्थित वाटते. हे बघा मित्रांनो आता आम्ही माघारी निघालोय, मला काम आलं एक अर्जंट मध्ये. हे बघा तर चाललोय दुकानात. जाऊन माझं काम करून आलो, आता घरी पोचलोय. मार्केटमध्ये गर्दी भरपूर होती, ते गाडी चालवताना ब्लॉग नाही बनवता आला. हे बघा घरी आलोय पारतोय. चला खेळायचं, खेळायचं म्हणजे फटाकडे उडत ते बघते. पिलू इकडे बघ, काय बघते तू? पिलू इकडे बघ पिलू. ए काय करायचं बाबा, काय करायचं आजची? खाली नाही बसायचं. काय करायचं मला सांग, काय करायचं? इथं बस, इथं पुढे येऊन बस, इथं बस, इथं इथं बस, हा इथं, हा बस. काय करायचं मित्रांनो? ह्याला आहे ना आता फुलबाया हे करायचे बघा. मला बसले धरून लय ताप देते बाबा ही. दिन दिन म्हणते, दिन दिन. काल दिन दिन दिवाळी म्हणतो ना आपण, फुलभाजी एवढं काल ब्लॉग मध्ये घ्यायचं राहिले, मला पण माहित नाही काय काय आणले. यांनीच आणलेले सगळं, यासाठीच आणलेले हे सगळं छोटे छोटे. हा बघू आपण काय.
हा हे बघा, फुलभाज्या घेतलं काढून. हम्म, हम्म, हम्म. कसं करायचं, कसं करायचं बाबा? दिवाळी बाबा हात पकड. छान आहे ना? अय्या शंपा. हे दुसरी पेटवतोय आता. तो काय होतोय विषय का? हम्म, काय बाळा? हा. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. ब्लॉग पण आता एडिट करायचा आहे. बाकी सगळे काम उरकले. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.